मंडळी नमस्कार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कदाचित आवडणार नाही, मलाही आवडलेला नाही हा विषय, पण हा विषय आपल्यासमोर मांडणं मला आवश्यक वाटलं, म्हणूनच त्या विषयाला मुद्दाम घेऊन आलोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियासाठी सरकारी जाहिराती मिळवण्याचं एक नवं नियम, नवा GR काढलेला आहे. त्यामुळे सगळे त्यांचं कौतुक करतायत. त्यासोबत अजून एक GR काढणं आवश्यक आहे असं मला वाटतं, आणि तो GR म्हणजे माध्यमांवरल्या भाषेसंबंधीचा. कोण कशी भाषा वापरावी याबाबत काही नियम असणं आवश्यक आहे आणि असे नियम नसतील तर फार अवघड काम होईल. ही जी टिनपाट मंडळी ज्यांची क्षमता नसते, अभ्यास नसतो किंवा कसं बोलावं याबाबतची जाणीव नसते, ही मंडळी वाटेल त्या भाषेमध्ये बरळत असतात. आपले संजय राऊत सगळ्यांना शिव्या घालतात, जरांगे शिव्या घालतात. तशी दोन मंडळी आता महाराष्ट्रभरामध्ये फार प्रसिद्ध झालेली आहेत आणि त्या दोघांची नावं सांगायची असतील तर ती म्हणजे एक Amol Mitkari आणि दोन हाके. या दोघांचीही भाषा फार विचित्र आणि विक्षिप्त अशा स्वरूपाची येऊ लागलेली आहे. म्हणजे टीव्हीवर तर हे वाटेल तसं बरळतात, वाटेल तसं. मी तुम्हाला TV9 वर झालेल्या एका संवादातील, वादातील, संवाद कसला, एका वादातील त्यांची भाषा ऐकवतोय, ती जरा ऐका.
चल माकडा, माझी बाजू ऐकून घ्या. ए माकडा चल.
तुला मागच्या त्या म्हाताऱ्याच मारतीन तुझ्या पाठीवर. जास्त चरचर नको करू, जरा शांत बस. माकड तोंड्या चाललाय मोठा बोलायला.
तुझ्या, अरे तू एसीत बसून बोलतो काय?
अवकात कोण बोलायला, तुझी अवकात नाहीये. हा निखिलाजी बोला, निखिलाजी बोला, निखिलाजी.
अरे चल रे डुक्कर तोंड्या, अरे चल रे डुक्कर तोंड्या, अरे चल चल डुक्कर तोंड्या, डुक्कर तोंड्या.
ते आजी मारल तुझ्या कानावर मागून जरा बघ, आजी बघते तुझ्याकडे कसं माकड बोलतोय ते. जरा गप बस.
अरे मी गावगड्यात वाघ होतो, तुला शिव्या देता येतात काय?
तुझ्या मागची आजी बघ, आजी तुझ्या कानावर मारल तुझी ती आजी बघ माग.
तुला शिव्या देता येतात? तुला शिव्या देता येतात?
माग बघ रे, माग बघ माकड.
अरे गप रे.
तू काय वळवळ करायला लागला.
अरे माकड तोंड्या, तू मिमिक्री करणारच आहेस.
तुझ्या मागच्या आजी बघ तुझ्याकडे कशा बघतायत की हा असा का बावळलाय म्हणून तो.
ऐकलं? म्हणजे माकडा, डुक्कर तोंड्या, तुला शिवाय देतोय, माकड तोंड्या, तुला मागचं मारतील. अरे ही काही भाषा झाली? दोन नेत्यांची आपसातली चर्चा करण्याची ही भाषा झाली का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता तर मी तुम्हाला एक वाक्य असं ऐकवतोय की ते माणसांचं अवकात सांगणारं असेल. जरा मिटकरी काय म्हणतायत बघा.
मला ब्रिगेडी म्हणतो, मी जर माझ्या ब्रिगेडच्या अवकातवर उतरलो तर तुझ्या ढुंगणाला कपडा पण राहणार नाही, तर तुझ्या ढुंगणाला कपडा पण राहणार नाही, तर तुझ्या ढुंगणाला कपडा पण राहणार नाही.
मला ब्रिगेडी म्हणतो, मी ब्रिगेडच्या अवकातवर उतरलो तर तुझ्या काय त्या पार्श्वभागावर कपडा पण राहणार नाही. अरे ही भाषा झाली टीव्ही मीडिया समोर बोलण्याची? आणि ते मीडियावाल्यांनी दाखवावं, महाराष्ट्र टाइम्स सारख्या वृत्तपत्रांनी ते दाखवावं आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर, आणि या प्लॅटफॉर्मला जाहिराती द्याव्यात. धन्य आहे रे बाबा, धन्य आहे सरकार, धन्य आहे, सगळेच धन्य आहेत.
यांना जाहिराती देणारे धन्य आहेत, हे मागणारे धन्य आहेत, यांना दाखवणारे धन्य आहेत आणि यांच्यासमोर बोलणारे धन्य आहेत. म्हणजे काय बघा, म्हणजे कपडा पण राहणार नाही हे भाष्य वापरणारा माणूस किती वेळेला काय काय शब्द वापरतो. म्हणजे हाके या व्यक्तीविषयी राग समजू शकतो, पण उल्लेख हाक्या 7 वेळेला हाक्या म्हटल्या गेलाय, हरामखोर 1 वेळेला म्हटल्या गेलाय, कुत्रा हा शब्द 9 वेळेला वापरला गेलाय, नालायक हा शब्द 3 वेळेला वापरला गेलाय, सांड हा शब्द 1 वेळेला वापरला गेलाय, बोकड हा शब्द 2 वेळेला वापरला गेलाय. जरा ऐका,
हाक्या हा 12 छदराचा पाना आहे. तो कुठून कुठून कुठपर्यंत आला आणि त्याची काय काय अवकात आहे हे जनतेने दाखवलेलं आहे. नाही तर तुझी जीभ हासळून तुझ्या हातात देण्याची क्षमता आमची आहे. या मोकाट कुत्र्यासारखं भुंकायला नाही सोडलंय, भुंकले नाहीत ते. हा कुत्रा सातत्यानं भुंकतोय. हाक्याचं जे शपथपत्र आहे त्यात त्याचं वय आहे 36. तुझ्या बुलाला काय आग लागली आणि ती आताच कशी लागली? या हाक्यानी याचे थोबाळं, याचे नख, याचे केस आणि याचा मेंदू या नालायकाचा तितकाच आहे. म्हणून हाक्यासारख्या कुत्र्यांनी थोबाड आवरलं नाहीच, आता तो आवरणार नाही कारण तो मोकाट सुटला सांड. हाक्या, तुला तर आम्ही तुझा चोख हिशेब देऊच. माजलेलं बोकड जसं मार्केटला नेत नसतात, माजलेल्या बोकडाची पहिली मस्ती जिरवावी लागते. ती कशी जिरवावी लागते ते बोकडावाल्यांना माहीत आहे.
ऐकलं? म्हणजे अवकात काय असते ब्रिगेडीची, तर ही असते का? म्हणजे एखादी संस्था किती बदनाम करावी हे त्या संस्थेच्या अनुयायाकडून शिकावं बरं का. म्हणजे अमोल मिटकरींना आपली ब्रिगेडी भाषा ही योग्य वाटते, तीच त्यांची अवकात वाटते, लोकांच्या ढुंगणावर कपडे राहणार नाहीत असं वाटतं. बरं, कुठल्या कुठल्या भाषा आहेत? म्हणजे बघा, हा हाक्या 12 छिद्राचा पाना आहे, हरामखोर आहे, जीभ हसडून हातात देण्याची क्षमता आहे, लोक ढुंगणावर बेत मारतील. अरे ह्या काय भाषा म्हणायचं? ज्याला भाषा म्हणायचं आणि ही दाखवायची, आणि हे दाखवायचं असेल तर आम्ही हे सगळं बघायचं. माझं दोन्ही चॅनलला सांगणं आहे, TV9ला आणि महाराष्ट्र टाइम्सला, की तुम्ही या लोकांचं जे उदात्तीकरण करताय ना ते फार भयंकर आहे. म्हणजे ते आपले संजय राऊत तर आहेतच, वाटेल ते बरळत राहतात, वाटेल ते बोलत राहतात. बरं, आजकाल अशा लोकांचाच इतका गवगवा झालाय, म्हणजे जरांगे शिवीगाळ करणार, अक्षरशः शिवीगाळ करणार, ती आम्ही ऐकायची. संजय राऊत येडजवा येतो, चुत्या येतो, हे सगळं बोलणार, ते आम्ही ऐकायचं. संजय राऊत बाईला शिव्या घालणार, ते आम्ही ऐकायचं. मिटकरी शिव्या घालणार, ते आम्ही ऐकायचं. हाके शिव्या घालणार, ते आम्ही ऐकायचं. अरे, एकमेकाशी बोलताना तुम्हाला सामान्य शब्दांचा मर्यादा कळत नसेल, शब्दांची मर्यादा कळणार नसेल तर काय करावं? या अशा माणसांच्या सोबत काय वागलं पाहिजे हे तुम्ही ठरवा, हे बघितलं पाहिजे की नाही तेही तुम्ही ठरवा. नमस्कार.